आता वाजलेत 1 वाजून 1:56 झाले.
एक वाजून 56 झाले बरोबर.
हां.
चायला 2 वाजले.
1:56 कसं होईल?
हां,
12:56.
आपण 12:56 झाले.
12:56 तेच म्हणलं मी, एवढ्या वेळात इथं कसं काय म्हणलं.
अरे काय, मी तेच म्हणलं.
नाही, झोप लागली म्हणायची मला. तर 12:56 झालेत आणि आत्ता आपण निघालो आहे कोल्हापूरला.
नाही नाही, तू झोपून जमणार नाही.
प्रथम जाणार आहोत बाळूमामाला, त्याच्यानंतर महालक्ष्मीचं दर्शन घेणार, ज्योतिबा करणार आणि बाकी जसं जमेल तसं पुढील प्रवास. आजला आपले शेठ आहेत पुढे बसलेत, अनिल बोरकर, हे तात्या यशवंतराव पाटील शेळके भोसले आणि तिकडे दत्ता जंबूकर. तर साधारणतः आता आपण इथं पुनवळ्यामध्ये एक वाजल्या वाजायला आले. आता ही CNGच्या लाईनं लागलोय. बघूया आता CNG भरून किती वाजता बाहेर पडतोय ते.
बँकेचं नाव दिसणार रे.
आता वाजले 1:38 आणि आपण पोहोचलोय कात्रज बोगद्यापाशी. CNG भरून 1:15 वाजता आपण निघालो, 1:15.
बघा तुम्ही, जाताना चांगला आहे रोड, येताना लय खराब आहे. बघा फक्त.
हे असंच वेगळं मारले.
खतम. समोर आहे खेड शिवापूरचा टोल नाका आणि आता चहा प्यायला थांबलोय आपण. चहा पिऊन पुढील प्रवास चालू.
बिस्किट घे तू घे.
आत्ता वाजले सकाळचे 4:45 आणि आता कराड क्रॉस केले आपण आणि समोर या ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलोय. सगळ्यांनी ब्लॅक टी घेतलाय. थोडा पाऊस चालू झाल्यासारखं वाटतंय, कारण थेंब थेंब पडायला चालू झाले. मित्रांनो, आता पाठीमागे आपण एक बँगलोर हायवेला कागलपासनं राईट टर्न मारल्यावरती साधारणतः एक 35 किलोमीटरवरती आदमपूर येतं. आदमापूरमध्येच बाळूमामाचे मंदिर आहे. तर आता मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे, फ्रेश होणार, त्यानंतर दर्शन. श्री संत बाळूमामा यांच्याबद्दल जाणून घ्यायचे म्हटले तर संत बाळूमामा धनगर समाजात जन्मलेले, परंतु सर्व जाती धर्माचे लोक त्यांना संत म्हणून पूजतात. बाळूमामाचा जन्म 3 ऑक्टोबर 1892मध्ये बेळगाव नजीक चिक्कोडी तालुक्यातील अक्कळ या अडवळणी खेड्यात झाला. बाळूमामा यांच्या वडिलांचे नाव मायाप्पा व आईचे नाव सत्यवा. यांना 3 मुले. त्यातील मधला मुलगा म्हणजे श्री संत बाळूमामा. बाळूमामांचा पेहराव म्हणजे स्वच्छ धोतर, पूर्ण बायांचा शर्ट, डोक्यावर रुमाल, पायात चामडी चप्पल, हातात धनगरी काठी, सडपातळ उंचपुरी देहयष्टी आणि सावळा रंग असलेल्या बाळूमामांना कानडी आणि मराठी भाषा बोलता येत.
बारामती फलटण.
मित्रांनो, आदमापूरला पोचलो आपण आता. हे समोर आहे भक्तिनिवास आहे. पण भक्तिनिवासमध्ये काय आम्हाला त्या जो सिक्युरिटीवाला आहे त्यांनी सांगितलं की जागा नाही आहे, शिल्लक नाही आहे. बघूया आता आपली सोय इथे होती आंघोळीची की बाकी दुसरीकडे कुठे होते, पाहू. मग अनिल, कसं काय झाला प्रवास?
एकदम भारी.
लय चिकना दिसतोय आज अनिल. आणि हे जंबूकर,
मी झोपलेलो होतो, मला विचारू नको.
हां हे बघा, हे रात्रीभर झोप काढून आले मस्तपैकी.
झोपलेलो होतो हा मी पण.
आणि ही समोर आहे
जागवले. स्वतः झोपल.
तू पण झोपला.
हा, कसं झोप? मी झोपलो नव्हतो.
भक्तनिवासाची बिल्डिंग आहे. आता एवढ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये जर जागा नसेल तर अवघड आहे.
मी मध्ये मध्ये जागा होतो.
पाहूया आतमध्ये दोन पंटर गेलेत आपले, काय आणतात ते निरोप कळेल. ही आहे भक्तनिवासाची पावती, की ज्या ठिकाणी आपल्याला फ्रेश होण्यासाठी 300 रुपये घेतात एक तासभरासाठी. आणि ही रूम आहे, ही रूम आहे. तशी गाद्या बिद्याची सोय आहे म्हणा, बाकी त्यांना आपण विचारूया. तसं जर रात्रीचं जर पूर्ण रूम जर घ्यायची म्हटलं तर किती पैसे लागतील ते. चला आता फ्रेश होणार आहे आपण. या भक्त निवासामध्ये आता फ्रेश झालो, आंघोळी वगैरे केल्यात. आता आपण काय थांबणार नाही इथे, परंतु त्यासाठी देखील आपल्याकडनं 300 रुपये घेतले. तुम्ही जरी नाईट स्टेसाठी जरी इथं आलात तरी एका रूममध्ये 3 माणसं 4 माणसं राहू शकतात आणि ते 300 रुपयामध्ये. आणि नॉन AC room जर घ्यायची म्हटलं तर 700 रुपये. तुम्हाला सकाळी सकाळी आंघोळीसाठी गरम पाणी देखील मिळेल. समोर हा भक्तनिवासाच्या पुढे हा पार्किंगचा एरिया आहे. गाडी इथे पार्क करू शकता तुम्ही आणि वन नाईटसाठी देखील आणि फॅमिलीसाठी देखील चांगल्या रूम इथे भेटतात.
समोर ही बाळूमामाची मूर्ती आहे आणि इकडनं जर लेफ्ट साईडला गेलं तर मंदिर आहे आणि राईट साईडने आपण जे कोल्हापूरवरून आलो ते राईट साईडने आलो आहे. चला आता आपल्याला जायचं आहे दर्शन घेण्यासाठी. दर्शन घेऊन परत आपल्याला जायचं कोल्हापूरला. आता मित्रांनो, आता आपण दर्शन रांगेला लागलो की दर्शन रांग आहे. समोरनं पलीकडनं आलो आहे. समोर येण्यासाठी हे गेट आहे. हे समोरचे आहे दर्शन रांग. मेन मंदिर समोर आहे. इथे श्री दत्तगुरूंचं स्थान आहे. या ठिकाणी हे असे भंडारा लावतात. आतमध्ये कसं मोबाईल नेण्यासाठी परवानगी नाही आहे, त्याच्यामुळे आतमध्ये आपल्याला काही शूट करता आलं नाही. पूर्ण संगमरवरामध्ये मंदिर बांधलेलं आहे. पुढे घोडा आहे. आतमध्ये बाळूमामाची मूर्ती आहे, म्हणजे त्यांचं मंदिर ते आतमध्ये आहे, गाभाऱ्यामध्ये त्यांची मूर्ती आहे.
आदमापुरामध्ये रविवार आणि अमावस्या पौर्णिमेस भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आज देखील देवस्थानचे बकऱ्यांचे कळप कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये फिरताना आपल्याला दिसतात. या बकऱ्यांचे कळप आपल्या शेतामध्ये बसावेत म्हणून आज देखील लोक तेवढाच आग्रह पकडतात, धरतात. बाळूमामांची शिकवण म्हणजे माणसाने माणसासारखे वागावे. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप हा त्यांचा साधा आणि सोपा मूलमंत्र होता. अशा या श्री संत बाळूमामा यांनी वयाच्या 74व्या वर्षी 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमापूर येथे समाधी घेतली.
हे समोर ही मूर्ती आहे आणि हे आपले मित्रगण, आहेत. आतमध्ये आपल्याला मोबाईल नेता नाही आला, हां, परंतु आपलं दर्शन झालंय म्हणा.
मित्रांनो, बाळूमामाचं दर्शन घेऊन आपण निघालोय आता आदमापुरावरून. आता चाललोय कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. भले आपल्याला मंदिरामध्ये शूट जरी करता आलं नसेल, परंतु आपलं दर्शन हे सुंदर झालं, चांगलं झालं. गर्दी अशी काही फार नव्हती. आता साधारणतः एक 35 किलोमीटर, 35-40 किलोमीटर अंतर आहे कोल्हापूरचं. बघूया आता तिथे देखील मला वाटतं मंदिरामध्ये काय मोबाईल नेता येणार नाही,
किती नाही देणार.
पण तिथे देखील आपण दर्शन करणार आहोत. नाही का, सगळे कसे भंडारा लावून बाळूमामाच्या नावानं चांग भले. बाकी इकडे येण्यासाठी रस्ता हा चांगला आहे, असा खराब नाही आहे. फक्त जास्त वेडीवाकडी वळणं असल्यामुळे थोडी गाडी सावकाश चालवा, बाकी सर्व काही ओकेमध्ये. मित्रांनो, आता आपण चाललोय महालक्ष्मीच्या दर्शनाला. गर्दी मात्र भरपूर आहे. बघूया आता दर्शनाला किती वेळ लागतो ते. पाहिलं, ही गर्दी आहे. चला,
श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिर हे शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. या मंदिराचा इतिहास सुमारे 1200 वर्षापूर्वीचा आहे. मंदिरातील एका शिलालेखानुसार हे मंदिर चालुक्य राजवंशाच्या काळात म्हणजे 7व्या शतकात बांधले गेले. मंदिराचा मुख्य गाभारा आणि मूर्ती या 7व्या शतकातील असून त्यानंतर मंदिरात अनेक बदल आणि दुरुस्त्या झालेल्या आपल्याला पाहावयास मिळतात. श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिरात मुख्य देवता म्हणून देवी महालक्ष्मी अंबाबाईची मूर्ती आहे. ही मूर्ती काळ्या पाषाणाची असून 4 हाताची आहे. मातेच्या हातात पानपत्र, गदा, ढाल आणि फळ आहे.
नवरात्र असल्यामुळे लाईनला भरपूर गर्दी असणार आहे. पलीकडनं असणार लाईन रे, बरं का. मंदिराचं काम चालू आहे, रेनोव्हेशन.
मंदिराच्या आतमध्ये देवी महालक्ष्मी अंबाबाईसोबत श्री महाकाली आणि श्री सरस्वती यांच्या मूर्ती आहेत, ज्या की महाशक्तीच्या त्रिदेवी म्हणून पूजल्या जातात.
बर बर.
मित्रांनो, नवरात्र असल्यामुळे मंदिरामध्ये काय कॅमेरा मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आतमध्ये काय आपल्याला बाकीच्या गोष्टी काय शूट करता आल्या नाहीत. परंतु पाहता ही गर्दी, ही गर्दी आहे पूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये, फुल गर्दी आहे. चला, एक प्रकारे आपलं महालक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, आता विषय असा झाला आहे की आपण महालक्ष्मीचं दर्शन घेतलं, तिथून आता आपलं असं ठरलं आहे की जायचं आहे ज्योतिबाला. आपण ज्योतिबाला दर्शन करण्यासाठी निघालो आहे आता, कारण सकाळी देखील बाळूमामाच्या मंदिरामध्ये व्हिडिओ शूट करायला परवानगी नव्हती आणि आत्ता देखील महालक्ष्मीला देखील मंदिरामध्ये व्हिडिओ शूट करायला परवानगी नव्हती. पण आपली दर्शनं व्यवस्थित झाली, गर्दी जरी असली तरी. हे आमचे पाटील झोपले सध्या, रात्रभर जागरण केले, हे भोसले आणि हे अनिल शेठ सासरवडील जाऊन आलेत.
In 200 meters, at the roundabout, take the third exit and stay on National Highway 166.
आणि बरं बरं, अरे हो, बस झालं. आणि हे जंबूकर आता गाडी चालवायला बसलेत परत. हे समोर आहे पंचगंगेचा ब्रिज,
आपण म्हणतो पाच आणि म्हणतात चार पाचवा कुठं आहे मग?
की ज्याच्यावरनं आपण पलीकडे ज्योतिबाला जाणार आहे.
तुम्ही माझा म्हणले की तुम्ही माझा समजा चार तुमच्यासाठी.
आणि ज्योतिबा साधारणतः इथनं एक
ते विषय कसा
20 एक किलोमीटर असेल ना,
ती मशीन
पंचगंगा
20 एक किलोमीटर असेल.
तिथं मशीन
हा पंचगंगा नदीवरचा ब्रिज आहे,
ती
हा ब्रिज आहे.
पत्राचे रूम
थोडं थोडं पाऊस यायला चालू झालाय आता, कारण
There's low visibility reported ahead.
वाढले ते गावातल्यापेक्षा. बिल्डिंग कशी झाली, खूप मोठे डेव्हलप झाले.
चला आता भेटू
आणि ऊसाचे माहेर घर.
पुढील प्रवासामध्ये. आत्ता आपण आहोत
ज्योतिबाच्या डोंगराला लागलो आता.
ज्योतिबाच्या डोंगराचा जो घाट आहे, घाट सेक्शन, त्या घाट सेक्शनला आहे. या जंगल वाटेनेच आपण ज्योतिबा मंदिरापर्यंत जाणार आहोत. आमचे पाटील काय सध्या मुडामध्ये नाही आहेत, बिचारे नाराज झालेत.
दमलेले आहे.
मग काय आहे बाबा, नाराज नाही तर काय मग, मग झालं काय मग?
उत्साह नाही.
ते म्हणजे ते बँगलोरला जायचं.
अरे बांगला
हो,
मग भानगड काय?
भानगड काय नाही, रातभर जागरण झाले, आता जरा आराम करू द्या.
रात्रभर जागरण, झोप काढून
मग झोप कुठे काढली राव?
नाही काढली वे?
झोप काढली असती ते मग असं जरा.
अरे हा घरूनच झोपून आला होता.
अरे पळे घरी झोपून आलो.
घरी झोप नाही काढली? काय बोलतोय? अरे हा अन्या,
आणि आपलं बघ
रात्री झोपतो,
दिवसाही झोपतो, आईला
सकाळी पण झोपतो.
आराम नाही होत. ए
कसं काय मग पाटील?
बरं आहे का?
काल काय म्हणलं ते खरं आहे का?
काय गोली साखर आहे ते.
पाटील होऊन जाऊ द्या.
हे काय
आला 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 पाटील आला.
ज्योतिबा किंवा केदार या देवांचा उल्लेख यादवपूर्व काळातही आढळतो. महानुभावांच्या पोथ्यांमध्ये पैठण व जळगाव येथील केदारेश्वर मंदिराचा उल्लेख आहे. अग्नी, तेज व ज्ञानाचे प्रतीक असलेल्या ज्योतिबा भक्तांना आपलासा वाटतो. ग्रामीण लोकगीतातून, ओव्यांतून ज्योतिबाला मानाचे स्थान आहे. जसे की देवामधी देव ज्योतिबा लई मोठा, चैत्राच्या महिन्यात त्याच्या फुलल्या चारी वाटा. ज्योतिबाच्या डोंगरावर तीन प्रमुख मंदिरे आहेत. ती ज्योतिबाचे अवतार असलेल्या केदारलिंग, केदारेश्वर व रामलिंगाची आहेत.
ग्रुप ग्रामपंचायत वाडी रत्नागिरी सहर्ष स्वागत करीत आहे. 50 रुपये पार्किंगचे देखील का त्याच्यामध्ये?
मानसी 5 रुपये, गाडीचे 20 रुपये.
अच्छा, मी पार्किंग सह झाले
पार्किंग या तिथं.
याच्यातच ना?
तर दिले.
चला चला, पाहिलं मित्रांनो, मानसी 5 रुपये आणि गाडीचे 20 रुपये पार्किंगसह ज्योतिबाला आल्यानंतर. आपण आता ज्योतिबा डोंगरावरती आलोय. या साईडला समोरला ज्योतिबा मंदिर आहे, तिथून खाली जायला रस्ता आहे. साईडला गाडी पार्किंगची जागा आहे. आता चाललोय आपण दर्शनासाठी. बघूया आता गर्दी आहे किती आहे किती नाही ते. समोरील बाजूस ह्या दीपमाळ आहेत, 1 2 आणि 3 लाईनीने 3 आहेत. आणि या समोरच्या रस्त्याने खाली मंदिराकडे जायचं आहे. पलीकडे एक चौथी दीपमाळ आहे, लाईनीने 4 दीपमाळ आहे तिथे. समोर दख्खनचा राजा ज्योतिबा याचं असं भव्य दिव्य गेट आहे.
मित्रांनो, इथपर्यंत आलोय आपण. इथून पाहिलं ही गर्दी, गर्दी मात्र भरपूर आहे. पाहूया आता दर्शन कसं होतं कसं नाही ते.
सगळ्यामध्ये सगळ्यांच्या त्या वाट्या आहेत ना, त्याच्यात टाकून द्या डब्यामध्ये थोडा थोडा, म्हणजे होईल बरोबर.
इथपर्यंत आल्यावरती आपल्याला समोर हे मेन मंदिर दिसतंय, ती दर्शन रांग आहे. पूर्ण हा परिसर ज्योतिबाचा आहे. पलीकडनं दर्शन रांग चालू आहे ती. बघूया आता आपलं दर्शन होतंय कसं ते. समोरच्या बाजूने जर आपण आलो पुढे तर पाहताय पूर्ण ही फरशी किंवा फरश पूर्ण खालची जमीन ही गुलालाने लाल झालेली आहे. गर्दी मात्र आहे, भरपूर आहे. आता आपण काही आतमध्ये जाऊन दर्शन घेणार नाहीये, फक्त मुख दर्शन घेणार आहोत.
ज्योतिबा या नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली असून ज्योत म्हणजे तेज, प्रकाश, वायू, तेज, आप म्हणजे पाणी. या पंचमहाभूतापैकी तेजाचे व शक्ती दैवत म्हणजेच वाडी रत्नाईचा ज्योतिबा.
हे समोर आहे, समोर आपल्याला मंदिर दिसतं, हेच मुखदर्शन आहे. मित्रांनो, आपण ज्योतिबाचं दर्शन करून आता परतीचा मार्ग आपला चालू करतोय. पाऊस मात्र आता चालू झालाय. आम्ही आता भिजलोय आणि भिजल्यामुळे हा आता चला चांग भले.
ज्योतिबाच्या नावानं
चला मध्ये कुठे थांबलो, हा जेवण करू, नाही तर वडापाव खाऊ, नाही तर घरी जाऊ,
तर जेवण करू, नाही तर वडापाव खाऊ. नाही नाही, डायरेक्ट काही घरी जायचं नाही.
हा नाही तर आम्हाला जायचंय काळूबाईला.
काळूबाई होईल म्हणायला, पण 8, 7:30, 8 वाजता घर पाहिजे.
चला. हा
पाऊस असल्यावर कसं काय जायचं?
नाही ना, पाऊस असला ना मूड जाते रे सगळं पावसाळ्यात.
नाही जायचं.
मूड लागतोय, मूड आमच्या पाटलाला.
हे असंच आहे, काय नाही.
मित्रांनो, आता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि आता पाऊस देखील भरपूर वाढला आहे. गाडीला लाईट पण कमी आहे. आता व्हिडिओ जर पाहिला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.